रांगोळी ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांचा निघृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मारेकरांनी मृतदेहाचे दोन तुकडे करून तो अर्धवट जाळून संकेश्वर नजीक हिरण्यकेशी नदीत फेकला होता. बेनाडे हे गेल्या 8 दिवसांपासून बेपत्ता होते. त्यांची बहीण नीता उमाजी तडाखे, राहणार आवळे गल्ली, इचलकरंजी यांनी 10 जुलै 2025 रोजी गावभाग पोलिसात बेपत्ता असल्याची फिर्याद दिली होती. गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे दिल्यानंतर त्यांनी पाच संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्या चौकशीतून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस तपासानुसार लखन बेनाडे यांचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते, परंतु गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यात सतत वाद होत होते. या वादांचे व्हिडिओ पूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे या हत्येमध्ये संबंधित महिलेचा हात असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात आला आहे. सन 2022मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत बेनाडे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडून प्रथमच निवडून आले होते. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. मात्र त्यांच्या कारकिर्दीत अनेक वाद निर्माण झाले होते. या खुनामुळे रांगोळी परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.